नमस्कार मैत्रिणी, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार पंचवीस तुळशी विवाह कधी आहे, या वेळेतच करा तुळशी विवाह, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. धार्मिक मान्यतानुसार तुळशीच्या लग्नामुळे वैवाहिक जीवन त्यातील काही अडीअडचणी जर असतील तर तर त्या दूर होतात. ज्या लोकांच्या लग्नाला उशीर होत आहे किंवा काही कारणास्तव लग्न जुळत नसतील तर त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी तुळशी विवाह करणे फायदेशीर ठरू शकते. तर असा हा तुळशी विवाह आपण दोन हजार पंचवीसला आपण कधी करायचा आहे, कोणत्या मुहूर्तावर करायचा आहे याची माहिती पहिल्यांदा आता आपण घेऊया. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. तर तर यंदा दोन हजार पंचवीसला तुळशी विवाहाची तिथी ही कार्तिक शुक्ल द्वादशी दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि त्याची समाप्ती ही तीन नोव्हेंबर रोजी सकाळी पाच वाजून सात मिनिटांपर्यंत ही तिथी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आणि प्रदोष मुहूर्ताच्या आधारे यावर्षी आपण तुळशी विवाह हा दोन नोव्हेंबर दोन हजार रोजी आपण रविवारी आपण साजरा करणार आहे. तर असा हा तुळशी विवाह आपण दोन तारखेलाच करणार आहे. तर कोणत्या मुहूर्तावर आपण तुळशीची लग्न लावायचे आहेत तर ते पहिल्यांदा आता आपण बघूया. तर तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त हा संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटापासून सुरू होत आहे, कारण त्यावेळेच सूर्यास्त होत आहे आणि प्रदोष काळसुद्धा सुरू होत आहे. त्यामुळे आपण प्रदोष काळात आपण तुळशीचे लग्न लावणे हे विधीनुसार योग्य आहे. त्यामुळे आपण तुळशी विवाह आपण पाच पस्तीसच्या पुढे त्यावेळेस सूर्यास्त होत आहे, त्यामुळे आपण तिथूनच लग्नाची आपण तुळशीची लग्न लावायची असतात. तुळशीचे लग्न हे आपण संध्याकाळीच लावत असतो. त्यामुळे पाच पस्तीस ते सहा वाजून एक मिनिटापर्यंत हा गोंधळी मुहूर्त आहे. तर असा हा संध्याकाळचा मुहूर्त हा पाच वाजून पस्तीस मिनिटापासून ते सहा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत हा तुळशीचा मुहूर्त आहे. या मुहूर्तावर सुद्धा आपण तुळशीची लग्न लावली तरी चालतात. तसेच तुळशीचा दुसरा शुभ मुहूर्त हा सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटापासून ते सात वाजून तेरा मिनिटापर्यंत सुद्धा हा शुभ मुहूर्त आहे. यावेळी सुद्धा आपण तुळशीची लग्न लावली तरी चालतात. तसेच सात वाजून तेरा मिनटं ते आठ वाजून त्रेपन्न मिनटापर्यंत आपण अमृत सर्वोत्तम हा मुहूर्त आहे. यावेळेसुद्धा आपण तुळशीची लग्न लावले तरी चालतात. तर असं हे दोन नोव्हेंबरला ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून पन्नास मिनटं ते पाच वाजून बेचाळीस मिनटापर्यंत आहे. तर त्या दिवसाचा शुभ मुहूर्त म्हणजेच अभिजित मुहूर्त हा सुद्धा सकाळी अकरा वाजून बेचाळीस मिनटं ते दुपारी बारा वाजून सव्वीस मिनटापर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. तर या दिवशी अभिजित मुहूर्त आहे, तसे ब्रह्ममुहूर्त आहे. असा हा अतिशय चांगला दिवस म्हणून हा तुळशी विवाहाचा दिवस आहे. तर ह्या सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरच आपण तुळशीची लग्न लावायची तर आहेत. तसेच यात न दोन नोव्हेंबरला अजून दोन शुभयोग तयार झालेले आहेत. त्यातला पहिला शुभयोग म्हणजे त्रिपुष्कर योग. तर हा योग सात वाजून एकतीस मिनिटापासून ते संध्याकाळी पाच वाजून तीन या वेळेत आहेत. असा हा त्रिपुष्कर योग आहे. आणि तेथूनच आपल्या इकडं सर्व सिद्धी सर्वार्थ सिद्धी योग हा सुद्धा निर्माण होणार आहे. तर हा तीन नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून तीन मिनिटापासून ते सहा वाजून चौतीस मिनिटापर्यंत हा सर्वार्थ सिद्धी योग आहे. असा हा तु तुळशीच्या लग्नाच्या वेळेस हे योग आलेले आहेत. तर या सर्व सिद्धी योगामध्ये सुद्धा तुम्ही ज्या शुभ इच्छेने तुळशी विवाहाचे आयोजन करणार असाल तर ते सुद्धा यशस्वी होऊ शकतं. असं हे तुळशीची लग्न आपण या वेळेत आपण लावले तरी चालतात. तसे त्रिपुष्कर योगामध्ये सुद्धा आपण तुळशीची लग्न जर केली तर त्याचा आपण जे कार्य आपण तुळशीचा विवाह करणार आहे तर त्याचा तिप्पट आपल्याला शुभ <clears throat> आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. तर आपण ह्या त्रिपुष्कर योगावर सर सर्वसिद्धी योगावर सुद्धा आपण तुळशीची लग्न हे आपण लावू शकतो. असं हे तुळशीची लग्न तुम्हाला सांगितलेल्या मुहूर्तावरच आपण तुळशीची लग्न हे लावायची आहेत. तसेच आता असं हे आपण तुळशीची लग्न लावल्याने आपल्याला तुळशी विवाहाचं काय महत्त्व आहे, आपण तुळशीची लग्न का लावायचे आहेत ते पहिल्यांदा आता आपण बघूया. तर पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूने वृंदाला वरदान दिले होते की की त्या त्यांचा भगवान विष्णूंचा अवतार हा शालिग्रामशीच ते लग्न वृंदाशी लाव लावणार आहेत. त्याचबरोबर तुळशीशिवाय आप त्यांची पूजा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे आपण कोणत्याही पूजेमध्ये विष्णूंच्या पूजेमध्ये आपण तुळशीचा वापर आपण हा अवश्य करायचा आहे. तुळशीच्या लग्नामुळे आपल्या जीवनातले काही अडीअडचणी जर असतील तर ते सहज सुटू शकतात. तसेच आपल्या जीवनातील आपल्या जीवनात सुखमय असे वातावरण निर्माण होत असते. जे लोक अविवाहित आहेत त्यांचेसुद्धा लग्नाचा योग हा लवकरात लवकर येत असतो. असे हे तुळशीचे लग्न सर्वांनी त्या सांगितलेल्या शुभ योगावरच तुळशीचे लग्न लावा आणि तुळशी मातेचे आणि भगवान विष्णूचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असे हे तुळशीचे लग्न सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरच सर्वांनी करा आणि तुळशी मातेचा आणि विष्णूंचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.